Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नव्याने पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या खडकवासला येथील मनपा शाळा क्रमांक एकमध्ये शिक्षण सेवकांच्या अभावामुळे विद्यार्थ्यांचे मोठे हाल सुरू होत आहेत. मैदानाची दुरावस्था, नादुरुस्त स्वच्छतागृहे आणि मोडकळीस आलेली इमारत यामुळे शाळेची अवस्था अत्यंत दयनीय बनली आहे. महाराष्ट्र भाजप ओबीसी मोर्चाचे सचिव दत्ताभाऊ कोल्हे यांनी नुकतीच या शाळेस भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी मुख्याध्यापक अमोल माने आणि इतर शिक्षकांशी संवाद साधत शाळेच्या सध्याच्या परिस्थितीबाबत सविस्तर माहिती घेतली. विद्यार्थ्यांशीही संवाद साधून त्यांनी समस्या जाणून घेतल्या. शाळेत मंजूर सहा पदांपैकी सध्या केवळ पाच पदे कार्यरत आहेत. त्यातही दोन शिक्षण सेवक मागील सहा महिन्यांपासून बिनपगारी रजेवर आहेत. परिणामी सध्या केवळ तीन शिक्षक एकशे साठ विद्यार्थ्यांची जबाबदारी सांभाळत आहेत. अनेक वर्गांना शिक्षकच उपलब्ध नाहीत. मुख्याध्यापक पदाचा कार्यभार सांभाळणारे अमोल माने हे स्वतः दोन वर्गांना शिकवत आहेत. मात्र मुख्याध्यापक पदाचे विविध प्रशासनिक कामकाज आणि बैठकांमुळे त्यांनाही वर्गात सतत उपस्थित राहता येत नाही. परिणामी इतर शिक्षकांवर अतिरिक्त ताण येत आहे. शाळेतील मैदान गवताने व्यापले आहे. खेळण्यासाठी योग्य अशी जागा राहिलेली नाही. स्वच्छतागृहेही निकामी झाली असून विद्यार्थ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याशिवाय इमारतीची अवस्था देखील धोकादायक झाली आहे. दत्ताभाऊ कोल्हे यांनी स्पष्ट इशारा दिला की विद्यार्थ्यांचे हाल थांबले नाहीत तर पालकांसह तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्यांनी प्रशासनाकडे खालील मागण्या केल्या. रिक्त असलेल्या शिक्षण सेवकांच्या जागा तातडीने भराव्यात, मैदानाची डागडुजी करण्यात यावी, नवीन शाळा इमारतीसाठी प्रस्ताव तातडीने मंजूर करून निधी वितरित करण्यात यावा. मुख्याध्यापक अमोल माने यांनी सांगितले की प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन दोन नवीन शिक्षकांची नेमणूक करावी. विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. श्री सुरेश उचले साहेबांनी शाळेला भेट देऊन सर्व माहिती घेतली आहे. लवकरच या संदर्भात निर्णय होईल अशी अपेक्षा आहे. या परिस्थितीवर प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा हा विषय जनआंदोलनाच्या माध्यमातून पुढे नेण्यात येईल असा निर्धार दत्ताभाऊ कोल्हे यांनी व्यक्त केला. आरंभ पर्व न्यूजकरिता लक्ष्मण साबळे, पुणे.
माने सर, काय येथील प्रमुख समस्या काय आहे?
अ, सर, जून महिन्यापासून शाळा सुरू झालेली आहे. नव्याने ॲडमिशन सुरू आहेत शाळेमध्ये. आमच्याकडे सहा पदं मंजूर आहेत, त्यापैकी पाच शिक्षक कार्यरत होते, परंतु दोन शिक्षण सेवक जे आहेत ते एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पुढील सहा महिन्यासाठी बिनपगारी रजेवर गेलेले आहेत. आणि त्यांची रजा मंजूर करतानाच मी तत्कालीन त्याच वेळेस प्रशासनाला कळवलं होतं की सदर शिक्षकांच्या ऐवजी प्रतिनियुक्तीवर शिक्षक देण्यात यावा. आमच्याकडे वर्ग व्यवस्थापनासाठी शिक्षकांची नितांत गरज आहे. सध्या एकशे पन्नास विद्यार्थी व शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि तीनच शिक्षक शाळेचं शालेय व्यवस्थापनाचं काम करत आहेत. दुसरीच्या वर्गावरती शिक्षक या ठिकाणी अध्यापनासाठी नाही. विद्यार्थ्याचं प्रचंड असं नुकसान होत आहे.
एक एक शिक्षक दोन दोन वर्ग सांभाळण्याचं काम करत आहे. त्याबरोबरच युडायसची कामं आहेत, मॉडेल स्कूल बनवण्याचं साठीचा प्रस्तावाचं काम होतं, कुटुंब शाळाबाह्य मुलांचं सर्व सर सर्वेक्षणाचं सुद्धा यावेळेस काम आहे जोरदार. आणि हे सर्व काम करत असताना अध्यापनाला वेळ दे देण्याचा खूप आम्ही प्रयत्न करत आहोत आणि प्रशासनाला आम्ही वारंवार कळवलेलं आहे, अजूनही आम्हाला यश मिळालेलं नाही. प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर वर्ग अध्यापनासाठी शिक्षक देऊन आम्हाला सहकार्य करावं.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कडे पाठपुरावा केला ते
केलं आहे. आम्ही सहाय्यक वरिष्ठ अधि सहाय्यक प्रशासकीय अधिकारी आमचे उचाळे साहेब आहेत, पर्यवेक्षिका डोळस मॅडम आहेत, माधुरी वालकोळी मॅडम आहेत, यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. मंडळाला लेखी सुद्धा कळवलेलं आहे. सहाय्यक प्रशासकीय अधिकारी स्वतः इथे येऊन त्यांनी व्हिजिट मारून सर्व परिस्थिती पाहिलेली आहे आणि त्यांनी त्या दिवशी शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही लवकरात लवकर शिक्षक देऊ, परंतु अजूनही तशा प्रकारचा पाठपुरावा जरी केला असला तरी यश मात्र अजूनही आलेलं नाही. आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक द्यावं. साधारणतः एकोणीसशे अठराची बा ही शाळा आहे आणि सध्या जे बारा वर्ग खोल्या आहेत त्यामध्ये आम्ही दोन शाळांचं अध्यापन चांगलं आहे, इमारत ही चांगली आहे, परंतु बाजूची जे पाच खोल्या आहेत त्या जरा जीर्ण झालेल्या आहेत. आत्ताच आम्ही मॉडेल स्कूलचा प्रस्ताव दिलेला आहे, त्यामध्ये या डिमॉलिशसाठी या खोल्या दिलेल्या आहेत. मैदानाच्या बाबतीत सुद्धा आम्ही भरपूर पाठपुरावा करतोय, परंतु ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं ते सध्या आता आमचा फोन सुद्धा उचलायला तयार नाही आणि दोन तीन वेळेस आम्ही पाठपुरावा केलेला आहे. फोटो सुद्धा आमच्या इंजिनियर मॅडमला आमच्या सईद सरांनी पाठवलेले आहेत, परंतु म्हणावं तसं अजून या कामासाठी यश आलेलं नाही.
प्राथमिक शाळेमध्ये आपले मनपा शाळेमध्ये तुम्ही आलेलो.
नमस्कार, आज आपण खडकवासला येथील महानगरपालिकेच्या शाळेमध्ये उभे आहोत. या ठिकाणी महानगरपालिका या शाळेकडे अजिबात लक्ष देत नाही. आम्ही मागील आठ दिवसापासून माननीय शिक्षणाधिकारी थोरात साहेब यांच्याशी संपर्क साधून होतो. या शाळेला शिक्षक संख्या अतिशय अल्प आहे, साधारण दीडशे पट आहे आणि दोनच शिक्षक आहेत. तर आम्ही या शाळेसाठी सहा शिक्षकांची मंजुरी असताना फक्त दोनच शिक्षक शाळा सांभाळत आहे. तरी तात्काळ त्यांनी या शाळेसाठी अजून दोन शिक्षकांची नियुक्ती करावी. दोन किंवा तीन शिक्षक दिले तरी प्रत्येक वर्गाला एक शिक्षक याप्रमाणे या शाळेत शिक्षक शिक्षण देतील. कारण हे जे विद्यार्थी आहेत हे सर्व गोरगरीब जनतेचे विद्यार्थी आहेत, त्यामुळं त्यांच्याकडे लक्ष देणं हे शासनाचं प्राथमिक कार्य आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत ही ग्राउंड, या ग्राउंडची अवस्था काय झालेली आहे. इथं मुलांना खेळताच काय चालताही येत नाही. त्यामुळं यासाठी आम्ही टिकले मॅडम यांना वारंवार फोन करून याची कल्पना दिलेली आहे, परंतु याचेही काम त्यांनी आत्तापर्यंत केलेले नाही. माननीय थोरात साहेबां हे गोरगरिबातूनच आलेले आहेत, त्यांना या सर्व वस्तुस्थितीची जाण आहे. तरी त्यांनी आम्हाला दोन ते तीन दिवसात इथे शिक्षक देण्याची कबुली दिलेली आहे. जर त्यांनी शिक्षक दिले नाही तर येत्या आठवड्यात आम्ही सर्व ग्रामस्थ, सर्व पालकवर्ग व सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरून त्यांच्या विरोधात तीव्र असे आंदोलन करू, ही आमच्यातर्फे त्यांना चेतावणी आहे. धन्यवाद.
भाऊ, गृहाची पण दुरुस्त दुरवस्था झालेली आहे.
स्वच्छतागृहाची दुरवस्था जी झालेली आहे त्यासाठी पण आम्ही त्यांना मागे मागे आम्ही आलो होतो आमदार वगैरे, त्यावेळेसही त्यांच्या निदर्शनात ही गोष्ट आणून दिली होती. स्वच्छतागृहाचे जे ड्रेनेजचे सर्व कर्मचारी होते ते सुद्धा इथं उपस्थित होते, परंतु त्याची अद्यापपर्यंत त्यांनी कुठलीही सोय लावलेली नाही.
आणि बिल्डिंग ही बहु जुनी आहे.
या बिल्डिंग खूप जुनी आहे, ही आता नवीन झालेली दिसते आहे, परंतु ह्या बिल्डिंगचा प्रस्ताव आम्ही महानगरपालिकेत दिलेला आहे. हे सर्व डिमॉलिश करून इथे नवीन बिल्डिंग उभारावी अशी आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. तरी त्यांनी ही बिल्डिंग डिमॉलिश करून इथं तीन मजली इमारत उभी करू अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे.
भाऊ, शिक्षकाची कमतरता ही किती दिवसापासूनची मागणी आहे आणि हे हा जो काय ग्राउंड उभा आहे किती दिवसापासून आहे?
हा ग्राउंडचा राडारोडा साधारण पाऊस चालू झाला झालं झाल्यापासून असाच आहे. आम्ही वारंवार मागणी करूनही अद्यापपर्यंत कुठलीही त्यांनी इथं व्यवस्था केलेली नाही. आणि शिक्षक हे इथं चार शिक्षक होते, त्यातील दोन शिक्षक हे सहा महिन्याच्या सुट्टीवर गेलेले आहेत आणि आता दोनच शिक्षक आहेत. तरी आम्ही वारंवार त्यांना तशी विनंती केलेली आहे की ते जे जुने शिक्षक होते सहा महिन्याच्या बिनपगारी रजेवर गेलेले आहेत, तरी दुसरे शिक्षक तात्काळ इथं नेमावी ही ते त्यांना आम्ही विनंती केलेली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.